नमस्कार. थोडा आवाज बसलाय. ज्या राष्ट्रमाता जिजाऊंनी शिवरायांना घडवलं, त्या राष्ट्रमाता जिजाऊंना मानाचा मुजरा. ते स्वराज्य होतं, ते स्वराज्य होतं, त्या स्वराज्यामध्ये लेकीबाई सुखरूप होत्या. अशा परमप्रतापी सूर्य छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. हा देश शाहू फुले आंबेडकरांचा, त्यांना मानाचा मुजरा. आणि कोंढाण्याच्या मोहिमेवरती गेले, पण तानाजी मालुसरे तिथे धारातीर्थी पडले. त्यावेळेला तो कोंढाणाही ढसा ढसा रडला होता. तानाजींच्या शौर्याला तो सलाम करत होता. अशा वेळेला त्यांचा तो देह पालखीमध्ये घालून राजगडाच्या पायथ्याशी आणला. त्यावेळेला महाराज वाट बघत होते की माझा ताना येणार, माझ्या तानाने कोंढाणा जिंकला, त्याला मी कधी एकदा भेटतो आणि मग येतो. आऊसाहेब वाट बघत होत्या, संभाजीराजे वाट बघत होते. अशा वेळेला भोयांनी पालखी खाली ठेवली. भोई कोणच काही बोलत नाही, सूर्याजी काही बोलत नाही, शेलार बाबा काही बोलत नाही. अशी एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती. महाराज धीर गंभीर मुद्रेने पालखीच्या दिशेने निघाले. भोयांनी पालखीचा पडदा बाजूला केला आणि तानाजीचा रक्त माखला देह पाहिल्यावर महाराज म्हणाले, अरे रे, गड आला पण माझा सिंह गेला, माझा ताना गेला, माझा उजवा हात गेला. असं म्हणत महाराजांनी आपल्या गळ्यातली समुद्रकवड्याची राजमाळ काढली आणि तानाजींच्या देहावरती ठेवली. हीच ती राजमाळ 350 वर्षानंतरही आज आम्ही जतन करून ठेवलेली आहे. 15 मार्चला या माळेला बरोबर 353 वर्ष झाली. या माळेचं वैशिष्ट्य असं की अगदी 353 वर्षानंतरही तोच धागा आहे. त्या धाग्यामध्ये गुंतलेल्या अंबुकी जातीच्या छोट्या कवड्या आहेत आणि माळ अजूनही तशीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालुसरे घराण्याच्या बायकांनी, म्हणजेच रणरागिणी, ही माळ दागिन्याच्या पेटीमध्ये जपून ठेवलेली आहे. मला ती आमच्या सासूबाईंनी दिली, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी, अशी पिढ्यानपिढ्या ही माळ 12व्या पिढीपर्यंत आलेली आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मगाशी म्हटली, अशी कुठलीही संधी आली तर त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे आणि तेच केलं. त्यावेळेला म्हटलं की माळ आणायची आहे, म्हटलं आणूया, कारण महाराजांचा इतका मोठा अनमोल ठेवा आमच्याकडे नेहमीच असतो, पण त्याचं दर्शन जर लोकांना घेता येत असेल तर ते फार महत्त्वाचं आहे. शिवविचाराचे आपण सारे पाईक आहोत, ते शिवविचार जपूया. आभाराचे भार नको, धन्यवादाचे वाद नको. तुमच्या सगळ्यांच्या ऋणात राहणं आवडेल मला. धन्यवाद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
कसं दिसेल आता बघते ते
नमस्कार. श्री शिवछत्रपती आणि त्यांच्या मावळ्यांनी ज्या युद्धकलेच्या जोरावरती स्वराज्य उभं केलं आणि ते अबाधित राखलं, ती युद्धकला आज आपल्यासमोर शिवगर्जना प्रतिष्ठान या संस्थेचे रणरागिणी आणि योद्धे सादर करणार आहेत. तत्पूर्वी ही जी युद्धकला आहे याचा इतिहास जर आपण थोडासा इतिहास पण आपल्याला माहिती हवा, त्यासाठी की याचे उल्लेख कुठे मिळतात, तर आपल्याला वेदांमध्ये, त्यानंतर वैदिक जे काही वाङ्मय आहे त्याच्यामध्ये मिळतात, उपनिषदांमध्ये मिळतात. तर वेदांमध्ये जो यजुर्वेद आहे त्याचा उपवेद आहे धनुर्वेद. या धनुर्वेदामध्ये ह्या शस्त्रांची निर्मितीपासून ती कशा पद्धतीने वापरायची याचे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर युक्तिकल्पतरू आहे, कोदंड मंडळ असे अनेक ग्रंथ आहेत, त्यामध्ये शस्त्रांची निर्मिती आणि ती कशा पद्धतीने वापरायची त्याचे उल्लेख मिळतात. तर हे सगळ्या परंपरा आपल्या भारतभूमीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जपल्या गेल्या, जतन केल्या गेल्या. त्यातले सर्वात जास्त जर युद्ध झाले असतील तर ह्या मध्ययुगीन कालखंडामध्ये झाले. त्याचं कारण असं की परकीय आक्रमण या सोळा पार्वती पते हर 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 जय भवानी,
महादेव, जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
मी पंकज सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करताना शिवभावनेतला जो छंद आहे त्या छंदाने सुरुवात करायची.
छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध साज आणि त्यांचा शत्रू पक्षावरती असलेला दरारा. कविराज भूषणाने एक छंद म्हटलेला आहे, ते म्हणताय, साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी, सरजा शिवाजी जग जीतन चलत है, भूषण भनत नाद बिहद नगारन के, नदी नद मद गाय बरन के रलत है, ऐल बैल खैल बैल खल कम गैल गल, गजन की ठैल बैल साइल उसलत है, तारा सो तरानी धुरी धारा में लगत जिमी, थारा पर पारा पारा वारा यो हलत है, वारा यो हलत है, वारा यो हलत है, शक्र जिमी शैल पर अर्क तम फैल पर, बीथन की रैल पर लंबोदर लेखिए, रामदस कंद पर भीम जरासंध पर, भूषण जो सिंध पर कुमज पिसे किए, हर जो अनंग पर गरुड़ भुजंग पर, कौरव के अंग पर पार्थ जो पेकिए, बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर, म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए, म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए, म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए. ओम नमो पार्वती पते, हर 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 हर.
हर हर हर.
प्रौढ प्रताप पुरंदर गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, हिंदू पद्माच्या श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
बसायला सांगा त्यांना. त्यांना पण बसायला सांगा. बसायला सांगा त्यांना. बसायला सांगा त्यांना खाली. खाली बसा.
आपल्या सुसज्ज या शस्त्राचं सादरीकरण केलं जातं, त्याला बाणा असं म्हणतात. छातीच्या टोकाला साधारणतः 2.5 ते 3 फुटाचा दुधारी पाता असलेलं शस्त्र शत्रूद्वारे पक्षाची फळी फोडण्यासाठी हे शस्त्र वापरलं जातं. आणि मराठी याच्यामध्ये पटाई होते, त्यामुळे आपल्याकडे जो शब्द प्रयोग केला जातो मराठी बाणा, तो या शस्त्रावरून आलेला आहे. शस्त्राचं नाव आहे बाणा.
साधारणतः आपल्याकडे आता काठी आणि शस्त्राचे वेगवेगळे प्रकार दाखवले जातात. तर सुरुवातीला वीर रणांगणावर लढाईसाठी तयार होताना त्याचे दोन्ही बाजू मजबूत होण्यासाठी हा सगळे व्यायामाचे प्रकार सादर केले जायचे किंवा प्रॅक्टिस केली जात असायची. त्या काठीच्या टोकाला कुठे भाल्याचा पाय लावला आणि भाला हे शस्त्र तयार झालं. हे शस्त्र फिरवत असताना आपल्या शरीराभोवती कंकणाकृती वलय तयार करून पायाच्या ज्या काही हालचाली केल्या जात आहेत त्यामध्ये जी मंडल तयार केले जात आहेत, अशा पद्धतीने युद्धामध्ये पवित्रे सादर केले जायचे आणि वीरश्री खेचून आणली जायची. कोकणामध्ये आपल्याला काठीच्या टोकाला दोन्ही साईडला दोन गोळे, त्यातही बनाटी किंवा होसाटी असा एक प्रकार बघायला मिळतो. गावपाड्यावरती लग्न बारातीमध्ये किंवा काही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये अशा पद्धतीचे काही गावातली जुनी जाणती मंडळी कलाप्रकार सादर करत असतात. उद्देश एकच असतो की आपल्या मनगटांमध्ये ताकद वाढवावी आणि आपला जो स्टॅमिना आहे, चपळता आहे शरीरातली, ती वाढवण्यासाठी हे सगळे प्रकार सादर केले जात असायचे. हे सगळे कलाप्रकार सादर करत असताना वेगवेगळ्या प्रकारची पवित्रे करून समोरच्या योद्ध्याला किंवा आपल्या प्रतिस्पर्ध्याला चेतवण्यासाठी अशा प्रकारचे कलाप्रकार सादर केले जात असायचे.
आता आपल्या समोर जे शस्त्र आहे ते पट्टा हे शस्त्र आहे. एका हातामध्ये पट्टा आणि दुसऱ्या हातामध्ये ढाल घेऊन.